हॅलो, मी घेऊन येत आहे एक कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर 28. सो आजच्या या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर हॉस्पिटल स्टाफसोबत आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आहे किंवा आपलं जे इंग्लिशमधलं कम्युनिकेशन आहे ते हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांसोबत किंवा तिथल्या नर्ससोबत किंवा हॉस्पिटलमधले कुठलेही जे स्टाफ असतील त्यांच्यासोबत किंवा बिलिंग काउंटरला मेडिसिनच्या म्हणजे मेडिसिन्स वगैरे घेताना किंवा कुठलेही प्रश्न तुम्ही डॉक्टरांशी विचारताना हे सगळं जे कम्युनिकेशन आहे ते इंग्लिशमध्ये तुमचं कसं असायला पाहिजे हे आपण बघूया. सो फर्स्ट ऑफ ऑल, तुम्ही जेव्हा एंट्री करता हॉस्पिटलमध्ये, रिसेप्शन काउंटरला तुम्हाला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आहे ते आपण बघूया. सो माझी डॉक्टरांसोबत अपॉइंटमेंट आहे हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I have an appointment with the doctor. Okay, next तुम्हाला जर असं बोलायचं आहे की रिसेप्शन काउंटर कुठे आहे, सो तुम्ही कसं बोलणार? Where is the reception counter? Okay, असं तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. सो नेक्स्ट जर तुम्हाला असं बोलायचं आहे मला डॉक्टरांना भेटायचं आहे, तर कसं बोलणार? I want to see a physician. Okay, doctor आता उपलब्ध आहेत का, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Is the doctor available now? Is the doctor available now? हे तुमचं इंग्लिशमधलं कम्युनिकेशन असायला पाहिजे. आता विथ the doctor तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? सपोज तुम्हाला असं बोलायचं आहे मला ताप आणि खोकला आहे, सो कसं बोलणार? I have a fever and cough. तुम्हाला दुसरा काही त्रास होत असेल तर तुम्ही ते तिथे बोलू शकता. I have a fever and कफच्या ऐवजी तुम्ही तिथे काय असेल ते चेंज करू शकता. सपोज तुम्हाला असं बोलायचं आहे तुम्ही कधीपासून अस्वस्थ आहात, सो कसं बोलणार? Since when are you feeling unwell? Okay, since when are you feeling unwell असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. ओके, आता नेक्स्ट सेंटेन्स तुम्हाला असं बोलायचं आहे ही औषधं दिवसातून 2 वेळा घ्या. डॉक्टरांना तुम्हाला असं सांगायचं आहे, तर डॉक्टर कसं बोलतील? Take this medicine twice a day. Okay, now next sentence तुम्हाला जर असं बोलायचं आहे तुम्हाला काही चाचण्या कराव्या लागतील, सो कसं बोलणार? You need to get some test done. You need to get some test done. Okay, आता ड्युरिंग ट्रीटमेंट तुम्ही इंग्लिशमध्ये कम्युनिकेट कसं कराल? Okay, so suppose first sentence आहे कृपया खाटेवर झोपा, असं जर तुम्हाला डॉक्टर किंवा नर्स बोलतील तर ते इंग्लिशमध्ये कसं बोलतील? Please lie down on the bed. असं जर बोललं तर तुम्हाला ते कळायला हवं, म्हणून मी इथे इंग्लिश आणि मराठी दोन्ही translation दिलेत. नेक्स्ट आहे आम्ही तुम्हाला इंजेक्शन देऊ, सो कसं बोलणार? We will give you an injection. काळजी करू नका, जास्त त्रास होणार नाही, कसं बोलणार? Don't worry, it won't hurt much. Okay, असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. नर्स तुमची मदत करेल, याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? The nurse will assist you किंवा the nurse will help you असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. ओके, आता नेक्स्ट तुम्हाला फार्मसी किंवा मेडिसिन काउंटरला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे तर कसं बोलणार? मला ही औषधं हवीत असं जर बोलायचं तर इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I need these medicines. Okay, next sentence तुम्हाला असं बोलायचं आहे, तुमच्याकडे हे सायरप आहे का? कसं बोलणार? Do you have this syrup किंवा do you have this syrup असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. हे मी किती वेळा घ्यायचं असं तुम्हाला इंग्लिशमध्ये विचारायचं आहे तर तुम्ही कसं विचारणार? How many times should I take it? How many times should I take it असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. ओके, आता बिलिंग काउंटरला किंवा जेव्हा डिस्चार्ज होतो तेव्हा तुम्हाला इंग्लिशमध्ये काय काय बोलायचं आहे ते बघूयात. बिल कुठे भरायचं म्हणजे काय? Where should I pay the bill असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार. आता तुम्हाला नेक्स्ट बोलायचं आहे, कृपया मला पावती द्या. कसं बोलणार? Please give me the receipt. Please give me the receipt. Okay, now next sentence असं आहे, मला केव्हा डिस्चार्ज मिळेल? कसं बोलणार? When can I get discharged? When can I get discharged? Okay, आता असं बोलायचं आहे, डॉक्टरांच्या सूचनांचे काटेकोर पालन करा. कसं बोलणार? Follow the doctor's instructions carefully. Okay, follow the doctor's instructions carefully. Next तुम्हाला असं बोलायचं आहे, सपोज पुढच्या आठवड्यात फॉलोअपसाठी या असं तुम्हाला बोलले तर कसं असेल ते? Come for a follow-up next week असं जर तुम्हाला बोलले तर त्याचा अर्थ असा होतो पुढच्या आठवड्यात फॉलोअपसाठी या. ओके, सो हे जे आहे ते कम्युनिकेशन तुम्हाला हॉस्पिटलमध्ये करायचं आहे इंग्लिशमध्ये. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. We will see our next session soon and thanks for watching.